नमस्कार. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, आरतीच्या डोहाळे जेवणाची खूप सुंदर अशी तयारी केलेली असते. त्यावेळी सर्वजण रमा आणि अक्षयचं कौतुक करू लागतात. त्यावेळी रमा बोलू लागते, नाही आईजी, असं काही नाही आहे. आज आरती वहिनींच्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा दिवस आहे, मग तो कार्यक्रम खूप छान झालाच पाहिजे ना. त्यावेळी आनंददादा हे अभिला बोलू लागतात, अभि आता तू बाबा होणार आहेस, हा कार्यक्रम आवडला ना की आपण गच्चीवर भेटू, म्हणजे तुला बाबा होण्याच्या टिप्स देईन मी थोडंफार. तर इकडे सीमाताई बोलू लागतात, अभि आता चल बघू, आता आपल्याला डोहाळे जेवणाची सुरुवात करायची आहे, चल बस बघू. तवी अभि हा लाजू लागतो. तवी सर्वजण अभिला बोलू लागतात, अभि लाजायची काही गरज नाही आहे, तुलाही समजायला हवं बाबा झाल्यावर काय काय जबाबदाऱ्या असतात. तेव्हा आनंददादा बोलू लागतात, अभि आज खरंच तुला भारी वाटत असेल ना रे, अरे तू बाबा होणार आहेस, ते फिलिंगच खूप वेगळं असतं ना, आणि आज तर तू प्राऊड फील असायला हवं की आता मी बाबा होणार. तवी सर्वजण अभिचंही कौतुक करू लागतात. तवी आई आजींना सीमाताई बोलू लागतात, आई सगळ्यात पहिली ओटी तुम्ही भरा. तवी आई आजी बोलतात, काय चाललंय गं सीमा हे, अगं सवाष्णी बायांनीही काम करायचं असतं आणि तू मला सांगतेस का? तेव्हा सीमाताई बोलतात, हो तुम्हालाच करावं लागणार. तेव्हा अक्षय आई आजीला बोलतो, आई आजी एकटीने तू घर सांभाळू शकतेस, एकटीने कंपनी सांभाळू शकतेस, मग ओटी का नाही भरू शकत? जग खूप पुढे गेलं आहे, रीती रिवाज ह्या जुन्या काही परंपरा आहेत त्यात अडकून पडायचं नाही आहे. त्यावेळी सर्वजण आई आजीला बोलू लागतात, हो आई आजी आज पहिली ओटी ही तुम्हीच भरायची आहे. त्यावेळी रमाकांत काकाही बोलू लागतात, आई सर्वजण बोलतायत ना मग भर ना ओटी. तवी आई आजी बोलतात, हो तुम्ही जर सर्वजण एवढाच आग्रह करताय ना मग मी ओटी भरणारच. असं बोलून आई आजी आरतीची ओटी भरण्यासाठी पुढे येतात. त्यावेळी सर्वप्रथम ते आरतीला हळद कुंकू लावतात आणि तिचं औक्षण करतात. आरती आई आजी आपली ओटी भरतात हे पाहून खूप खुश झालेली असते. तेव्हा आई आजी तिला खणा नारळाने ओटी भरतात. तेव्हा आरतीला ते भरभरून आशीर्वाद देतात. तर तितक्यातच तिथे अथर्व आलेला असतो. तेव्हा अक्षय हा अथर्वला बोलतो, अथर्व ये ना या कार्यक्रमामध्ये. तेव्हा अथर्व बोलतो, हो आलोच हा काय. असं बोलून अथर्वही त्या कार्यक्रमामध्ये येतो. तर आरतीच्या डोहाळे जेवणाची खूप सुंदर अशा प्रकारची सुरुवात झालेली असते. तर तितक्यातच रेवाही अथर्वच्या मागोमाग येते. रेवाला आलेलं पाहून अभि खूप खुश झालेला असतो. तर सीमाताई या अभिला बोलू लागतात, अभि आता तुला महत्त्वाचं काम करायचं आहे. हे जे काही सगळं ठेवलेलं आहे ना त्यातला एक पदार्थ जो निवडायचा आहे जो आरतीला आवडणार आहे आणि तो तू आरतीला भरवायचा आहे. तवी अभि बोलू लागतो, आता हे काय आहे? तवी सर्वजण अभिला बोलू लागतात, हो अभि तुला हे असं करावंच लागेल. तवी सीमाताईंना अभि बोलू लागतो, अगं काकी पण मला आता अचानक नाही का सुचणार. तवी सीमाताई बोलतात, का तुला तुझ्या बायकोची आवड निवड नाही का माहीत? आम्हाला काही उत्तर द्यायचं नाही, तुला यातला एक पदार्थ निवडून आरतीला भरवावाच लागेल. तवी अभि बोलू लागतो, त्यापेक्षा मी आरतीलाच विचारतो ना तिला काय आवडतं आणि तेच मी तिला भरवतो. तवी आरती ही अभिजवळ पाहतच बसते. तिला अभिच्या बोलण्याचं आश्चर्य वाटू लागतं. त्यावेळी जान्हवी वहिनी बोलतात, नाही नाही हे अजिबात चालणार नाही, तू उठायचं आणि यातला एक पदार्थ निवडायचा की जो आरतीला आवडेल. का तुला अजूनही आरतीच्या मनातलं ओळखता नाही का येत?
तवी आरती अभिजवळ पाहू लागते. तवी अभि बोलतो, चालेल, तुम्ही सगळीजण आग्रह करताय तर मी शोधतो आणि तिला जो पदार्थ आवडेल तोच मी भरवणार आहे. असा विचार करून अभिया त्याच्यामधलं शोधू लागतो की काय आरतीला भरू. तवी आरती अभिला बोलू लागते मनातूनच, अभि मला कैरी खावीशी वाटते रे, प्लीज ती कैरी उचल. मात्र अभि मात्र कैरी न उचलता तिथे असलेलं सफरचंद उचलतो. तवी आरतीही मनाशी बोलू लागते, अभि मला सफरचंद नाही आवडत आहे, प्लीज कैरी उचल ना. मात्र अभिने काही कैरी उचललेली नसते, तो सफरचंदच उचलतो आणि आरतीला भरवायला येतो. आरतीचा मात्र चेहरा पडलेला असतो. तवी सर्वजण आरतीला बोलतात, आरती हेच खायचं होतं ना? तवी आरती ही अभिजवळ पाहून खूप निराश झालेली असते. तवी ती काहीच बोलत नाही. तवी अभि जे भरवेल ते ती खाते. तवी सर्वजण आरतीला बोलतात, आरती तुला हेच हवं होतं ना? तवी आरती ही कोणाला निराश नको करायला म्हणून बोलू लागते, हो मला हेच खायचं होतं, अभिने अगदी बरोबर भरवलं आहे. तवी रमाकांत काकाही बोलू लागतात, आरती बाळा नक्की तुला हेच हवं होतं ना? तवी आरती बोलते, हो बाबा मला हेच हवं होतं आणि अभिने अगदी अचूक ओळखलं आहे, मला हेच खावंसं वाटत होतं आणि आरती अभिने मला सफरचंद भरवलं आणि तसंही अभि जे भरवेल ते मी आवडीनेच खाणार आहे ना. तवी अभि हा आरतीजवळ पाहू लागतो. त्यानंतर सर्वजण आरतीला तिच्या आवडीचा पदार्थ भरवू लागतात. तवी अक्षय, रमा, जान्हवी सर्वजण आरतीला भरवू लागतात. तवी तिला कैरी भरवली जाते. तवी आरती खूप खुश झालेली असते. तवी आई आजींच्या लक्षात येतं की आरतीला कैरी खूप आवडते. तवी सर्वजण मिठाईचा एक एक प्रकार आरतीला भरवू लागतात. तवी अक्षयही भरवतो. तवी सर्वजण खूप खुश असतात आणि आरतीही खूप खुश असते. त्यानंतर आई आजीही आरतीच्या आवडता पदार्थ तिला भरवतात. त्यानंतर सर्वजण फोटो काढण्यामध्ये मग्न असतात. याच गोष्टीचा फायदा घेऊन अथर्व तिथली मुरांब्याची बरणी घेऊन गोंड्यांच्या माळांमध्ये लपवून गच्चीवर घेऊन येतो. गच्चीवर घेऊन आल्यानंतर त्याने पकडलेलं झुरळ तो घेतो आणि त्या मुरांब्याची बरणी खोलून त्या मुरांब्याच्या बरणीमध्ये टाकतो. तवी अथर्व मुरांब्यामध्ये झुरळ टाकली ती बरणी हातात घेऊन बोलू लागतो, कुछ पाने के लिए कुछ तो करना पडेगा, असं बोलून तो खूप खुश झालेला असतो. तितक्यातच अथर्वला कोणीतरी आवाज येतं म्हणून अथर्व पुन्हा एकदा ती मुरांब्याची बरणी गोंड्यांच्या माळांमध्ये लपवतो आणि खाली घेऊन येत असतो. तर सर्वजण खाली आपापल्या हातात एक एक टॅग घेऊन फोटो काढत असतात. सर्वजण खूप खुश असतात. अथर्व बरणी घेऊन येतो आणि कोणाचाही लक्ष नाही हे पाहून ती बरणी तो पुन्हा एकदा त्या सगळ्या पदार्थांच्या मध्ये ठेवतो. मात्र कोणाचाच लक्ष नसतो. सर्वजण फोटो काढण्यामध्ये बिझी असतात आणि अथर्वने याच गोष्टीचा फायदा घेतलेला असतो. तरी अथर्व मुद्दामून त्यांना बोलत असतो, अजून फोटो काढा ना, खूप छान फोटो येत आहेत, असं बोलून तो सगळ्यांचं लक्ष विचलित करत असतो. मात्र मयुरीचा लक्ष हा फक्त अथर्वजवळ असतो. तर सर्वजण आरतीची खूप काळजी घेत असतात आणि तिला आवडीचं सगळं काही भरवत असतात. तर अथर्व मुद्दामहून मयुरीच्या बाजूला येऊन बसतो आणि बोलतो, काय गं खरंच खूप छान झालं आहे ना तयारी आणि खरंच खूप मजा येते या कार्यक्रमामध्ये. त्यावेळी तो मयुरीला बोलतो, मयुरी तुला तर डान्स येत असेल ना? त्यावेळी मयुरी ही बोलते, हो मला खूप छान प्रकारे डान्स येतो. तवी अथर्व हा मयुरीला बोलतो, म्हणजे आता तर तुझा डान्स होणारच, असं बोलून तो सगळ्यांना आवाज देऊन बोलू लागतो, आता सगळ्यांनी शांत राहायचं, आता एक छान प्रकारचा इथे डान्स होणार आहे. त्यावेळी सर्वजण विचारतात कोणाचा होणार आहे? त्यावेळी अथर्व बोलतो मयुरीचा. त्यावेळी मयुरीसोबत अथर्वही डान्स करू लागतो आणि फुगडी घालू लागतो. त्यावेळी आई आजी बोलू लागतात, अथर्व अरे फुगडी फक्त बायकांनी घालायची असते, पुरुषांनी नाही. तवी अथर्व बोलू लागतो, आई आजी असं आता काही नाही आहे, कोणीही फुगडी घालू शकतं आणि आता आमच्या फुगडीनंतर रमा आणि अक्षयची फुगडी होणार. तवी रमा आणि अक्षयही फुगडी घालतात. त्यानंतर सर्वजण आरतीला मध्ये घेतात आणि तिच्यासोबत डान्स करू लागतात. रेवा मात्र एका साईडला उभी असते. ते पाहतो आणि अथर्व तिच्या बाजूला येतो आणि उभा राहतो. रेवा मात्र अथर्वला घाबरते आणि धावतच रूममध्ये निघून जाते. हे सगळं अभिने पाहिलेलं असतं आणि अभि बोलू लागतो, रेवाचं असं अचानक काय झालं? कदाचित तिच्या बाबतीत जे घडलं आहे त्यामुळे तिला त्रास झाला असेल असा विचार करून अभि हा रेवाची समजूत घालण्यासाठी तिच्या मागोमागत तिच्या रूममध्ये निघून येतो आणि हे सगळं अथर्वने पाहिलेलं असतं. अथर्वला हे सगळं पाहून खूप राग येऊ लागतो. रेवा मात्र रूममध्ये रडत बसलेली असते. तितक्यातच अभि येतो आणि बोलू लागतो, काय झालंय रेवा, तू अशी अचानक रूममध्ये का आलीस? सगळेजण तिकडे खूप मजा करतायत आणि तू अशी रूममध्ये येऊन का रडतेस? आता काय झालंय सांग ना. मात्र रेवा काहीच बोलत नाही. तर खाली पाहायला मिळतं सर्वजण खूप मजा करत असतात आणि आरतीचे लाड पुरवत असतात. तर रमा आई आणि बाबा ह्या नावाचा टॅग हातात घेते आणि खूप खुश झालेली असते. तवी आई आणि बाबा ह्या टॅगजवळ ती पाहतच बसते. तितक्यातच अक्षय येतो आणि बोलू लागतो, काय चाललंय? तेव्हा रमा ही बाबांचा टॅग हा अक्षयच्या हातात देते आणि आईचा टॅग आपल्या हातात ठेवते आणि दोघंही त्या टॅगजवळ पाहू लागतात. त्यावेळी अक्षयच्या लक्षात येतं की रमालाही आई व्हायचं आहे. त्यावेळी अक्षय हा रमाला बोलतो, हो लवकरच. त्यावेळी रमाई खूप खुश झालेली असते आणि हे सगळं अथर्व पाहतो. त्यावेळी रमा आणि अक्षय एकत्र आलेले पाहून अथर्वला खूप राग येतो, म्हणून तो पुन्हा त्यांच्या जवळ येत बोलतो, काय झालंय, भानावर या. त्यावेळी तो अक्षयला बोलतो, काय आई बाबा व्हायचं स्वप्न पाहताय का? त्यावेळी अक्षय हा अथर्वला बोलू लागतो, हो. आणि हे ऐकून अथर्वला खूप राग आलेला असतो. तितक्यातच आनंदात येतात आणि अक्षयला डान्स करण्यासाठी घेऊन जातात. त्यावेळी तो अक्षय हा रमाच्या हातात तो टॅग देतो आणि निघून जातो. त्यावेळी अथर्व हा रमाला बोलू लागतो, तुमच्या आयुष्यात हे क्षण कधीच येणार नाही. त्यावेळी रमा ही अक्षयजवळ पाहते आणि बोलू लागते, असं कधी होणारच नाही. आम्हाला वेगळं करण्याचा विचार कोणीही करू शकत नाही आणि कोण आम्हाला वेगळं करूही शकत नाही. अक्षय आणि रमाला बाळ होणारच, असं बोलून ती अथर्वजवळ पाहू लागते आणि त्या टॅगजवळ पाहत असते. तरी अथर्व मात्र रमाजवळ रागाने पाहतो. तर रमाचा लक्ष फक्त आई आणि बाबा ह्या टॅगजवळच असतो. तर दुसरीकडे सर्वजण आरतीचे खूप लाड पुरवत असतात आणि डान्स करत असतात. तितक्यातच आरती ही रमाजवळ येते आणि बोलू लागते, रमा जरा मला फ्रेश व्हायचं आहे, मी जाऊन येते हां. तरी रमा बोलते, हो आरती वहिनी फ्रेश होऊन या. तर रमाकांत काका हे रमाला बोलू लागतात, अगं एवढा वेळ झाला, अभिषेक कुठेच दिसत नाही आहे. तवी रमा बोलते, अभिषेक भाऊजी ना इथेच असतील कुठेतरी. तवी रमाकांत काका बोलतात, असेल कदाचित. तर दुसरीकडे अभि हा रेवाला बोलू लागतो, रेवा मला माहिती आहे खाली जो काही माहोल होता ते पाहून तुला तुझ्या प्रेग्नन्सीची आठवण झाली असेल ना.
अभिचा प्रश्न ऐकून रेवा मात्र काहीच प्रत्युत्तर करत नाही, ती शांतच बसलेली असते. तर दुसरीकडे आरतीही आपल्या रूममध्ये फ्रेश होण्यासाठी जात असते. तर इकडे अभि हा रेवाचे डोळे पुसून तिला सावरत असतो आणि बोलू लागतो, रेवा आता झालेल्या गोष्टीचा विचार नको करूस, मला माहिती आहे तुला किती त्रास होत असेल, पण या गोष्टीचा विचार करून तुला त्रास होणार आहे ना. अभिचं बोलणं ऐकून रेवा मात्र खूप इमोशनल होते आणि ती लगेचच अभिला मिठी मारते. त्यावेळी अभिही रेवाला आपल्या मिठीत घेतो आणि तिला सावरू लागतो. आणि तितक्यातच आरतीही त्या रूमच्या तिथूनच जात असते. त्यावेळी आरतीचा लक्ष हा रेवाच्या रूममध्ये पडतो. त्यावेळी तिला ते सगळं पाहून धक्काच बसतो. अभि आणि रेवा एकमेकांच्या मिठीत असतात हे पाहून आरतीच्या पायाखालची जमीनच सरकते. तर अभि हा रेवाला बोलू लागतो, रेवा तू काहीच काळजी करू नकोस, मी तुला कधीच एकटं पडू देणार नाही, मी तुझ्यासोबत कायम असणार. त्यावेळी रेवा ही अभिला बोलत असते, अभि मला खरंच असं वाटते की मी एकटी आहे, माझे या जगात कोणीच नाही. अभि बोलतो, नाही रेवा, मी तुला आताच बोललो आहे ना, मी तुझ्यासोबत कायम असणार. अभिचं हे बदललेलं रूप पाहून आरतीला धक्का बसतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं रमा आणि जान्हवी डोहाळे जेवणाची पुढची तयारी करत असतात. तवी आई आजी त्यांना बोलू लागतात, झाली का पुढची तयारी? तवी आई आजींना ते दोघी बोलतात, हो आता फक्त आम्ही मुरांबा भरवायला विसरलो आहोत. तवी आई आजी बोलतात की ती आली ना की अगोदर तिला मुरांबा भरवायचा. त्यावेळी जान्हवी बोलते, हो मुरांबा तर आम्ही भरवणारच आहोत, मग त्या मुरांब्यासारखंच आरतीचं मुलंही गोडच होईल ना. तवी रमा ही मुरांब्याची बरणी खोलत असते. तवी अथर्व बोलतो, थांबा थांबा, का ती खोलताय, ती आल्यावरच खोला ना, म्हणजे जिच्यासाठी हे सगळं केलं आहे तिलाही खूप बरं वाटेल. तवी आई आजी बोलतात, अरे अथर्व तू ह्या बायकांच्यामध्ये पडू नकोस रे, कारण हे सगळं बायकांचं काम आहे, त्यांचं त्यांना करून देत. तवी रमा ही डबा उघडण्याचा प्रयत्न करते, मात्र मुरांब्याचा डबा काही खोलत नाही. तर इकडे आरती ही खाली येत असते. त्यावेळी तिला सगळा प्रकार पाहून खूप धक्का बसलेला असतो. त्यावेळी सगळं घडलेलं तिला आठवू लागतं आणि त्याच गोष्टीमुळे तिला चक्कर येते आणि ती खाली कोसळते. आणि आरतीला असं कोसळलेलं पाहून सगळ्यांनाच धक्का बसतो. सर्वजण आरतीजवळ पाहू लागतात. पुढील भागात पाहायला मिळतं की अभि हा आरतीला बोलू लागतो, आरती अगं असे का वागतेस तू, आज जर आपल्या बाळाला काही झालं असतं तर? तवी आरती अभिला बोलते, अभि खरंच तुला आपल्या बाळाची काळजी आहे का रे? तवी आरतीच्या ह्या प्रश्नाला अभि काहीच प्रत्युत्तर करत नाही. तवी आई आजीही अभिजवळ पाहू लागतात. तवी सर्वांच्या लक्षात येतं की नक्कीच काहीतरी घडलं असणार. तवी आरतीच्या या प्रश्नाने अभि मात्र शांतच असतो. सर्वजण बाहेर निघून गेल्यानंतर रमा आणि अक्षयला घेऊन आरती त्या दोघांनाही बोलू लागते, कितीही काही झालं तरी तुमच्या नात्यात तिसरी व्यक्ती येऊ देऊ नका, मला वचन द्या. तवी अक्षय बोलतो, आरती तुला नक्की काय म्हणायचं आहे, म्हणजे तुझ्या आणि अभिच्या संसारामध्ये कोणी तिसरी व्यक्ती आली आहे का? अक्षयचा प्रश्न ऐकून आरती मात्र खूप इमोशनल झालेली असते, तिला रडू येऊ लागतं. अशाच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.